तर आज आपण आपल्या चॅनलवर घेऊन आलेलो आहोत बाजरीच्या पिठाचा अगदी पौष्टिक असा पोटभरीचा नाश्ता, अगदी परफेक्ट अशी रेसिपी आहे लहान मुलांच्या आवडीची. चला तर मग व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पाहायचा आहे आणि व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब देखील करायचा आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे 1.5 कप असं बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. त्याऐवजी तुम्ही इथे 1 कप बाजरी आणि अर्धा कप असं बेसन पीठ घेतलं तरीही चालेल, पण तुम्ही जर इथे शुगरवाल्यांसाठी बनवत असाल तर पूर्ण बाजरीचं पीठ घ्या. प्लस तुम्ही इथे गाजर स्किप करायचं आहे. त्यासाठी आपण वाटण तयार करून घेऊया. तर मी एक मोठी गड्डी म्हणजे 20 ते 25 अशा लसणाच्या पाकळ्या, अर्धा चमचा जिरं आणि 7-8 हिरवी मिरची याचं अगदी अबडदोबड असं वाटण तयार करून घेणार आहोत. तर मी इथे वाटण तयार करून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता बिलकुल पाणी वगैरे ॲड न करता अशा प्रकारे अबडदोबड असं वाटण तयार करून घ्यायचं. ते आपण या पिठामध्ये टाकून घेऊया. तुम्ही मिरची थोडीफार कमी जास्त करू शकता. त्यानंतर आपण इथे ओवा टाकून घेतलेला आहे. त्यानंतर हळद, त्यानंतर एक मोठा चमचा असं धने पावडर टाकून घेतलेले आहे. धने पावडरमुळे अगदी टेस्ट आपल्या घावण्याला अगदी छान अशी येणार आहे. तर हे सर्व साहित्य कोरडं असतानाच आपण हे छान असं मिक्स करून घेऊया. तर आपण मिक्स करून झालेलं आहे. त्यानंतर मी अर्धा कप म्हणजे मीडियम साईजचा कांदा अगदी बारीक असा कट करून घेतलेला आहे. तुमच्याकडे जर फूड प्रोसेसर असेल तर त्यामध्ये तुम्ही बारीक कट करून घेऊ शकता. तर मी या सर्व जिन्नस फूड प्रोसेसरमध्ये बारीक कट करून घेतलेले आहेत. त्यानंतर हाफ कप मी इथे पालक अगदी बारीक असा कट करून घेतलेला आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे भाज्या ॲड करून घेऊ शकता, पण तुम्ही जर अगदीच इथे शुगरवाल्यांसाठी जर हे घावणे बनवत असाल तर तुम्ही इथे गाजर ॲड करायचं नाही. तर हे पहा, मी इथे गाजर अगदी बारीक असा कट करून घेतलेला आहे. त्यानंतर मी इथे 1/3 कप एवढं ताजं दही घेतलेलं आहे. खूप जास्त आंबट घ्यायचं नाही, अगदीच काल लावलं आणि आज आपण इथे दही वापरायचं आहे. खूप जास्त आंबट घ्यायचं नाही, त्यामुळे घावण्याची टेस्ट बिघडू शकते. हाफ TSP मी इथे मीठ ॲड केलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मीठ कमी किंवा जास्त इथे करून घेऊ शकता. तर आपण हे मिश्रण छान असं मिक्स करून घेऊया. तुमचं दही किती घट्ट किंवा पातळ आहे त्यानुसार तुम्हाला इथे पाणी कमी किंवा जास्त लागणार आहे, त्यामुळे ही स्टेप स्किप करायची नाही. अगदी थोडीशी अशी कोथिंबीर पूर्णपणे ऑप्शनल आहे. तुम्ही इथे लाल तिखट वापरणार असाल तर मिरची थोडीशी सुरुवातीला कमी वापरायची आहे. मी इथे लाल तिखट वापरणार नाही. तर आपण इथे बाजरीचं घावणं बनवतोय आणि बाजरीसोबत तुपाचं कॉम्बिनेशन खूप छान असं लागतं. तर आपला हा बाजरीच्या घावणासोबत अगदी सिक्रेट पदार्थ म्हणजे आपण इथे 1 चमचा असं तूप घेतलेलं आहे. तर आपण ते तूप ॲड करून घेणार आहोत. तर तुम्ही बाजरीसोबत तूप कधी खाल्लं नसेल तर तुम्ही नक्की एकदा बाजरी आणि तूप, बाजरीची भाकरी आणि तूप साखर मिक्स करून खा, अगदी छान अशी टेस्ट येते. त्यामुळे मी इथे तूप वापरणार आहे. तुम्ही इथे तुपाऐवजी तेलही वापरू शकता. जर तुम्हाला तूप आवडत असेल तर तुम्ही इथे नक्की तूपच ॲड करा, कारण थंडीचे दिवस आणि त्यामध्ये तूप, बाजरी सोबतच पालक अगदी पौष्टिक असा पदार्थ तयार होतो आणि त्याचबरोबर अगदी पोटभरीचा असा.
तर आपण हे छान असं मिक्स करून घेऊया. त्याचबरोबर आपण जेव्हा घावणे बनवतो त्यावेळेस जेव्हा आपण ते पलटी करतो त्यावेळेस कोरडं वगैरे घावणं बिलकुल पडत नाही, अगदी छान अशी टेस्ट येते. त्याचबरोबर अगदी चमचमीत असं घावणं खायला तुम्ही नुसतंही घावणं खाऊ शकता. तर मी इथे 1 कप असं पाणी घेतलेलं आहे. आपण मिक्सर जारमध्ये मिरची फिरून घेतली, ते मी धुवून घेतलेलं आहे. तर सुरुवातीला 1 कप मी इथे पाणी ॲड करून घेणार आहे. तर पाहूया आपण इथे किती पाणी लागतं ते. त्यानंतर मी इथे दुसरा कप भरून घेतलेला आहे, तो मी इथे सुरुवातीला अर्धा ॲड करून घेणार आहे आणि मी हे मिश्रण अगदी छान हाताने मिक्स करून घेणार आहे. हाताने मिक्स केल्यामुळे आपल्याला पाण्याचा अंदाज आणि बॅटरची कन्सिस्टन्सी पटकन अशी लक्षात येते. तर हे पहा, मी इथे बॅटर अगदी छान असं बनवून घेतलेलं आहे. तर मला इथे बॅटरची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी 2 कप एवढं पाणी लागलेलं आहे. तर हा अगदी पटकन होणारा पदार्थ आहे, खूप जास्त याचं पीठ भिजून वगैरे द्यायचं नसतं. तर मी इथे लगेच गॅसवर नॉनस्टिक पॅन ठेवलेला आहे. तुमच्याकडे अगदी डोशाचा तवा असेल तर तुम्ही तोही इथे वापरू शकता. मी पूर्ण पॅनला इथे तेल लावून घेतलेलं आहे आणि त्यावरती थोडेसे तीळ टाकून घेतलेले आहेत. खूप जास्त साईडला तीळ टाकून घ्यायचे नाही, तुमच्या आवडीनुसार तुम्हाला किती मोठं किंवा छोटं घावणं बनवायचं आहे त्यानुसार इथे तीळ टाकून घ्यायचे. तर अशा प्रकारे बॅटर टाकल्यामुळे तीळ आपोआप असे साईडला होऊन जातात. तर आपलं इथे बॅटर अगदी परफेक्ट तयार झालेलं आहे. तर मी इथे अगदी मीडियम साईजचं असं घावणं बनवून घेणार आहे, तुम्ही पाहू शकता. तर अगदी नेहमीप्रमाणे घावणं पूर्ण साईडने छान भाजलं जावं आणि कलरही अगदी सुंदर असा यावा, त्यामुळे कोणताही जो पाण्याचा पदार्थ असेल, खूप जास्त पाणी ॲड करून करणारा पदार्थ असेल तर तिथं तुम्ही पॅन किंवा तवा पूर्ण गॅसवर फिरून भाजून घेतला तर अगदी परफेक्ट भाजलाही जातो आणि कलरही अगदी छान असा येतो. साईडने जेव्हा पूर्ण साईड अशा कोरड्या होतील त्यावेळेस आपण घावणं हे उलटून घेणार आहोत. तर हे पहा, घावणं आपण टाकल्यानंतर अशा प्रकारे छान अशी जाळी घावण्याला पडते. त्याचबरोबर घावणं पूर्ण साईडने असं कोरडं पडलं की मगच आपण घावणं उलटून घेणार आहोत. तर आपण इथे घावणं उलटून घेऊया. अगदीच खूप जास्त पातळ वगैरे करायचं नाही. तर तुम्ही पाहू शकता किती छान असा कलर घावण्याला आलेला आहे. तर आपण दोन्हीही साईडने घावणं अगदी छान खरपूस असं भाजून घेऊया. अगदी छान कलर आणि टेस्टही अगदी भारी अशी येते. तर तुम्ही ही रेसिपी नक्की घरी एकदा ट्राय करून पहा. अगदी छान अशी हिवाळ्यामध्ये पौष्टिक अशी रेसिपी आहे. तुम्हाला जर आपला हा व्हिडिओ कुठेही थोडाफार आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर घावणं थोडंसं असं पलटून घेतलं आणि खालच्या साईडने घावणं जेव्हा भाजायला सुरुवात होते त्यावेळेस तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे वरती तेल असं छान बुडबुडे येतात, म्हणजे खालच्या साईडने आपलं घावणं परफेक्ट असं पचलेलं आहे असं समजायचं. आणि मगच आपण हे घावणं पलटवून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता अगदी खालच्याही साईडने खूप छान असं घावणं आपलं भाजलेलं आहे. तर अशाच प्रकारे आपण इथे आणखी घावणी तयार करून घेऊया. तर आपले इथे घावणे बनून रेडी आहे. तुम्ही इथे दही, टोमॅटो केचप कशासोबतही अगदी सर्व करू शकता किंवा नुसतेही खाऊ शकता. अगदी छान असे लागतात. मुलांचा टिफिन असो किंवा मग तुम्ही वेट लॉसचा जर प्लॅन करत असाल तर अगदी परफेक्ट अशी रेसिपी आहे.
तर तुम्हाला आपली ही घावण्याची रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनही क्लिक करा, म्हणजे अशाच नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला मिळत राहतील. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.